माझं नाव शोभा जनार्दन गीते आहे. मी भारतीय जनता पक्षासाठी अर्ज दिलेला आहे आणि 2 नंबर क्रमांकामध्ये उभी आहे, याच्यासाठी मी अर्ज टाकलेला आहे.
हे लोक तुम्हाला पाठिंबा देणार आहेत?
हे लोक मला गल्लीतले आजूबाजूचे पाठिंबा करत आहेत.
आधी ज्या मावशी उभे राहतात निवडणुकीसाठी, त्यांना तुमचा पाठिंबा राहील का?
हा. हा, काही हरकत नाही, पूर्ण पाठिंबा आहे आमचा.
नाही काम करतील असं वाटतं तुम्हाला?
हा, हो. करतात करतात करतात, आमची खात्री आहे.
उमेदवार शोभाताई यांना आमचा गीतेचा मळा यांचाही पाठिंबा आहे. त्या सर्व कामं करतील, आम्हाला अशी अपेक्षा आहे त्यांच्या.
नक्की. कोणत्या पार्टीकडनं उभे राहतात ते?
होऊ घातलेल्या नगर परिषद निवडणुकीमध्ये शोभा जनार्दन गीते यांनी उमेदवारी अर्ज प्रभाग 2 मध्ये मागणीसाठी अर्ज केलेला आहे आणि इच्छुक सर्व या परिसरातील मतदार बंधू भगिनी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन या ठिकाणी त्यांच्या उमेदवारीला पाठिंबा दिला.
नाही, काम नक्की करणार आहेत का?
काम करतील त्या ह्या अपेक्षेनेच एवढे मोठे मतदार बंधू भगिनी या ठिकाणी आले.
येत्या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. जसं 20-25 वर्षापासून आम्ही पक्षाचं खंबीरपणे काम करतो, जमीनवरचे कार्यकर्ते आहे. पक्षाने या इकडे लक्ष देऊन आमच्या गल्लीतल्या उमेदवाराला जसं जेणेकरून उमेदवारीचा अर्ज आमचा स्वीकारावा.
स्वीकारला
बिलकुल आम्हाला 100% खात्री आहे तर ताई आमचं काम करतील, कारण की आम्ही 25 वर्ष झाले पक्षाला काहीही मागितलं नाही. कोणताही उमेदवार आम्ही त्याला सपोर्टच केलो, बीजेपीचा कुठलाही असो. आणि या बाहेर आमची मनापासून इच्छा आहे पूर्ण एरियाची की या बाईला आपण उमेदवारी अर्ज स्वीकारा.
पक्षानं उमेदवारी नाही दिली तर या विभागातील लोकांचं धोरण काय आहे?
नाही, ते पुढचं.
नाही नाही, जसं पक्षांचं नाही म्हटलं किंवा या माणसाला उभं करा.
मग आम्ही कार्यकर्ते सारखेच काम करू.